नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेल्या आठवड्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाची धाराशिव येथील विश्रामगृहावर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्यासाठी जिल्ह्यातील कार्यकर्त्यांची बैठक <clears throat> doctor Rajan Salvi यांच्या नेतृत्वाखाली बोलवण्यात आली होती. या बैठकीला जिल्हाभरातून शिवसैनिक उपस्थित होते. मात्र परांडा भूमवाशी या पट्ट्यातील शिवसैनिकांनी आपले नेते आमचे आमदार तानाजीराव सावंत यांचा फोटो फ्लेक्सवर नाही, बॅनरवर नाही म्हणून तिथं राडा घातला. राजन साळवींना या संतप्त शिवसैनिकांची समजूत घालावी लागली आणि नेमकं त्याच दिवशी तिकडं पुण्यात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे सर्वेसर्वा माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कात्रज येथील डॉक्टर तानाजीराव सावंत यांच्या घरी जाऊन त्यांची भेट घेतली आणि त्यावरून मग परत आता गेली 8-9 महिने शांत असलेले माजी मंत्री आमदार तानाजीराव सावंत राजकारणात सक्रिय होणार की काय अशा चर्चेंना सुरुवात झाली. लागलीच समाज माध्यमावर डॉक्टर तानाजी सावंत यांचे चिरंजीव गिरिराज हे भूम परांडा वाशी या मतदारसंघात आपलं आता सतत संपर्कात राहतील, काम करतील असंही पण बातम्या किंवा माहिती व्हायरल होत होती. नेमकं तिकडं 2च दिवसात तानाजी सावंत यांच्या मूळ जे माढा तालुक्यात वाकव गाव आहे तिथं स्थायिक असलेले सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहिलेले, गेली जवळपास 25-30 वर्ष राजकारणात सक्रिय असलेले प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाच्या सहसंपर्क प्रमुख पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला. राजीनामा देताना त्यांनी पक्ष आपल्याला न विचारता कोणालाही पदं आणि कामाचा संधी देत आहे असा आक्षेप त्यांनी ठेवला. पण खरं कारण काय आहे, त्यांनी राजीनामा का दिला याबाबतही आता पूर्ण सोलापूर जिल्ह्यातच नाही, धाराशिव जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात उलटसुलट चर्चा सुरू आहे. त्याला कारणही तसंच आहे. कारण देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर एक दोन महिन्यातच वाकाव येथे शिवाजी सावंतांनी शिवसेनेचा एक मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्याचे जे बॅनर आणि पोस्टर्स तयार करण्यात आले होते त्या ह्याच्यावर प्राध्यापक शिवाजी सावंत यांचे समर्थक किंवा कोणी असतील त्यांनी त्यांचे धाकटे बंधू, राज्याचे मंत्री राहिलेले आणि भूमपरांडा वाशीचे आमदार असलेले प्राध्यापक तानाजी सावंत यांचं फोटो लावलेला नव्हता. आणि साहजिकच त्याही दिवशी तिथं थोडंफार शाब्दिक चकमक घडल्या, पण तशाही याच्यात लपून का होईना तिथला मेळावा पार पडला होता. म्हणजे त्या दिवशी या दोन भावात तर राजकीय दरी निर्माण होत चालल्याचं दिसून आलं होतं. आणि म्हणूनच परवा 31 जुलैला जो शिवाजी सावंतांनी पक्षाचा पदाचा राजीनामा दिला आहे त्यावरून आणि नेमकं त्याच्या आदल्याच दिवशी तानाजी सावंत आणि एकनाथ शिंदे यांची पुण्यात भेट झाली, प्रदीर्घ चर्चा झाली. त्याला ते कारण असू शकतं. हे जी लोकात चर्चा आहे त्याला अगदी संयुक्त कारण असावं असं वाटतं. तसं महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर भावाभावात तेढ किंवा भाऊबंदकी ही काही नवी आहे असं म्हणता येणार नाही. पूर्वी तिकडं कराडच्या तिथं त्यावेळेसचे दिग्गज असे राजकारणातील काँग्रेसचे नेते यशवंतराव मोहिते आणि त्यांचे बंधू यांच्यात पण असंच काही दिवस काळ राजकीय वैर सुरू होतं. मात्र यशवंतराव हे राज्याच्या राजकारणात राहिले आणि धाकट्या बंधूंनी मग तिथं Krishna hospital, Krishna medical trust असा आणि साखर कारखान्याचं काम असा त्यांनी त्यांचं वेगळा मार्ग.
त्यानंतर अकलूजच्या मोहिते पाटील कुटुंबात पण मोठे बंधू विजयसिंह मोहिते पाटील आणि त्यांचे धाकटे बंधू कैलासवासी प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्यात पण राजकीय वैमनस्व काही दिवस रंगलं. मग प्रतापसिंह मोहिते पाटील यांनी काँग्रेस राष्ट्रवादीचा त्याग करत थेट भाजपचाच हात पकडला आणि भाजपच्या याच्यातून देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात प्रतापसिंह मोहिते पाटील काही दिवस राज्यमंत्री पण होते. इकडं धाराशिव जिल्ह्यात पण सख्खे चुलत बंधू असलेल्या डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील आणि भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर यांच्यात राजकीय वैर निर्माण झालं होतं आणि या राजकीय वैरात पवनराजे निंबाळकर आपल्याला काही काळातच आता वरचढ ठरू शकतात हे लक्षात येताच त्यांची सुपारी देऊन कळंबोली नजीक जून 2006मध्ये निर्घृण अशी हत्या पण करण्यात आली. त्या हत्येचा खटला मुंबई येथे न्यायालयात सध्या सुरूच आहे. याचा निकाल कधी येईल याकडं धाराशिव जिल्हावासियांचं लक्ष आहे. इकडं पंडित घराण्यात पण बदाम पंडित आणि शिवाजीराव पंडित यांच्यात पण असं काही सुरू होतं. त्यामुळं हे राजकारणातलं भाऊबंदकी अशी महाराष्ट्रात अधूनमधून दिसून येतच असते आणि तशीच ती शिवाजी आणि तानाजीराव सावंत यांच्यात पण सुरू झाली आहे की काय असं म्हणण्याला आता लोकांना वाव मिळू लागला आहे. या दोन्ही बंधू सावंत कुटुंब एकत्र आजपर्यंत एकत्र असल्याचं सर्व चित्र महाराष्ट्राला ते दाखवतात. इतर भावांची मुलं म्हणजे तानाजी आणि शिवाजीरावांचे पुतणे कारखान्यांची कामकाज पाहत असतात. एक पुतणे धनंजय सावंत हे तर धाराशिव जिल्हा परिषदेवर दोन वेळ निवडून आले आणि जे धाराशिव जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष पण झाले होते. तर दुसरे पुतणे केशव सावंत हे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक आहेत आणि जिल्हा मजूर फेडरेशनचे पण संचालक आहेत. ही मग पुतणे मंडळी नेमकं आपलं भूमिका काय करते हे पाहावं लागेल. पर नुकताच काही दिवसापूर्वी धनंजय सावंत यांचा वाढदिवसाचा कार्यक्रम झाला. त्या वाढदिवसाच्या बॅनरवर पण तानाजी सावंतांचे फोटो दिसत नव्हते अशी चर्चा परांडा भूम वाशी परिसरात असल्याचं पण ऐकू येत आहे. बघूया आता हा वाद जास्त चिवळू नये, दोन्ही भावांनी एकत्र यावं आणि जनतेची सेवा करावी आणि आपण ही मेवा खावा एवढीच सर्वसामान्यांची अपेक्षा असणार आहे.
धाराशिव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी म्हणून बीड नगर परिषदेत पण वादग्रस्त ठरलेल्या अशा नीता अंधारे लवकरच रुजू होतील. नीता अंधारेंची बीडहून धाराशिवला बदली करण्याचं परवाच महाराष्ट्र शासनानं आदेश काढलेले आहे. धाराशिव येथे मुख्याधिकारी म्हणून काम करणाऱ्या वसुधा फड या जवळपास 2-2.5 वर्षाच्या पुढील कार्यकाळ त्यांनी इथं हे केला आहे. वादग्रस्त अशा हरिकल्याण यांच्या वर झालेल्या कारवाया आणि त्यांच्या बदलीनंतर वसुधा फड धाराशिव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी म्हणून रुजू झाल्या होत्या. त्या महिला आहेत आणि जनतेसाठी काहीतरी करतील असं धाराशिवकरांची अपेक्षा होती, परंतु त्यांनीही मागच्याच पाडे पुढे घोकण्यास सुरुवात केल्याचे दिसून आलं आणि त्यामुळं त्यांच्याबद्दलही नागरिकांत रोष होता. त्यामुळं त्यांचीही चौकशी सुरू झाली होती आणि त्या प्रदीर्घ रजेवर गेल्या आणि त्या रजेवरून परत आल्याच नाही आणि थेट त्यांच्या बदलीचे आदेश आले आणि त्यांच्या जागी नीता अंधारे आता धाराशिव नगर परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू होतील. नीता अंधारेंकडून धाराशिव शहरात पसरलेला खराब रस्ते, वीज नसणे असं हा अंधार दूर करून नागरिकांना योग्य अशा सुखसुविधा उपलब्ध करून त्यांनी द्याव्यात एवढीच अपेक्षा असणार आहे. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा.